आपण एकीकडे शेतकऱ्याला देशाचा पोशिंदा म्हणतो आणि दुसरीकडे हे जे सरकार आहे, मिंदे सरकार जे आहे, हे शेतकऱ्याला घेऊन किती उदासीनता आहे या निमित्ताने हे कळते. तुम्ही बघत असाल की आता पावसाचा मोसम चालू झालेला आहे. शेतकरी आपल्या बियाण्यासाठी आणि आपल्या हक्काच्या बियाण्यासाठी कृषी केंद्राकडे जात आहे, पण कृषी केंद्रांची अरेरावी जी आहे ती आता सातत्याने आमच्याकडे त्यांची कंप्लेंट घेऊन आमच्याकडे येत आहे आणि ते बघता जी काळाबाजारी, जी साठेबाजारी ही बियाण्यांची चालू आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे आणि जो आमचा शेतकरी आहे त्याला जो त्याचा हक्काचा जे बियाणं आहे ते मिळालं पाहिजे. त्याकरिता आज आम्ही इथे कृषी केंद्रावर आलो, पण आम्हाला कृषी केंद्राकडनं पण जसं पाहिजे तसं उत्तर मिळालं नाही. ज्या पद्धतीने कृषी केंद्रावर इथे कारवाया झाल्या पाहिजे त्या कृषी अधिकाऱ्याकडनं कुठेही झालेल्या पाहण्यात आलेल्या नाही आहे. परंतु युवा सेनेच्या वतीने आज हे आंदोलन जे आम्ही केलं आहे, आम्ही यांना चेतावणी दिलेली आहे की आमचा जो देशाचा पोशिंदा आहे, शेतकरी आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास हा युवा सैनिक, शिवसैनिक सहन करणार नाही आणि त्यांना त्यांचं जे हक्काचं बियाणं आहे ते मिळालं पाहिजे. या निमित्ताने आम्ही यांना हे सांगण्यात आलेलो आहे.
युवा सेनेच्या 4 जिल्हा प्रमुख आणि विभागीय सचिवांच्या नेतृत्वात आज कृषी अधिकारी यांना अल्टिमेटम दिला आहे. दरवर्षी हंगाम सुरू झाल्यावर बळीराजाचा बळी घेण्याचा प्रयत्न कृषी सेवक करत असतात. मोठ्या प्रमाणात कृषी विभागाचे अधिकारी कृषी संचालनाकडून अवैध हप्ता वसुली करून महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांना देतात असा ठाम आमचा आरोप आहे. गेल्या वर्षी आम्ही युरियाचे ब्लॅकिंग काळ्या बाजारी पकडली आणि कृषी संचालकांची धिंड काढून वरात काढली होती कॉटन मार्केट स्थित सर्व दुकानदारांची. यावर्षी आमचा यांना सज्जड दम आहे. बळीराजा किंवा शेतकऱ्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, जिल्ह्यात जर कुठे काळाबाजारी किंवा साठवणूक निदर्शनास आली तर कृषी अधिकाऱ्यांसह या कृषी संचालकांची भर रस्त्याहून धिंड काढण्याची, वरात काढण्याची आमची मानसिकता आहे. अजिबात कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय किंवा बाजारपेठेत बियाणांची ब्लॅकमेलिंग, काळाबाजारी जर आढळून आली, या सर्व मनोपल्ली आणि भ्रष्ट प्रवृत्तीला जिल्ह्याचे कृषी अधिकारी यांना जबाबदार धरून युवा सेना आपल्या आक्रमक पद्धतीने धडा शिकवण्याची आमची पुढची मानसिकता राहील. हंगामाच्या दिवसांमध्ये शेतकऱ्यांची पिळवणूक केल्या गेली तर एकाही अधिकाऱ्याला खुर्चीवर बसू देणार नाही. तसेच जिल्ह्याच्या कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना अमरावती जिल्ह्यात पाय ठेवू देणार नाही, अशी आमची पुढील मानसिकता राहील.